नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आपल्या घरी बहुतेकदा असे आपल्या औषधं आपण आणतो आणि त्यानंतर त्याच्या एक दोन गोळ्या अशाच राहतात आणि ह्या गोळ्या एक्सपायर होऊन जातात. तर एक्सपायरी डेट झालेल्या गोळ्या किंवा अशी याची रिकामी पाकिटं वगैरे असतात ना, त्यांचाच आज आपण वापर करणार आहोत. तर असे ही पाकिटं रिकामी झालेली किंवा गोळ्या ह्या अजिबात फेकून न देता त्याचा आपण काय वापर करू शकतो तेच आपण आजच्या व्हिडिओत बघायचं आहे. तर सगळ्यात पहिला उपयोग मी दाखवते. तर हे बघा, इथे मी पुदिना लावला होता. तर इथे पुदिना जो आहे ना तो घरच्या घरीच मी लावते. कसा लावायचा हा आधी पण माझ्या व्हिडिओत मी दाखवलेला आहे. पुदिना कसा साठवून ठेवतात ना त्या व्हिडिओत दाखवलेला आहे. तर हे बघा, यातली एक गोळी काढायची आणि यामध्ये अशी रोवून ठेवायची आतमध्ये आणि वरून नेहमी पाणी घालतो तसं पाणी घालायचं. काही दिवसातच आपलं झाड अगदी छान हिरवंगार होतं. तर झाडांनासुद्धा कॅल्शियमची वगैरे गरज असते. तर तुमच्याकडे जर अशा गोळ्या उरल्या असतील, एक्सपायरी झालेल्या असतील, तर त्या गोळ्या आपण यामध्ये अशा झाडांमध्ये घालू शकतो. दुसरा उपयोग बघायचा आहे, एका भांड्यात मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार आपण गरम पाणी कमी जास्त करू शकतो. तर इथे मी घेतलेलं आहे. यामध्ये आता मी गोळी घालून घेणार आहे. तर शक्यतो तापाची जी गोळी असते ना, क्रोसिन किंवा डोलो आहे, तर अशा गोळ्यांचाच वापर करायचा. तर इथे मी एक गोळी घालून घेतलेली आहे. तर अगदी झटपट ही गोळी वितळून जाईल, कारण पाणी आपलं गरम आहे, पटकन विरघळेल ही गोळी. आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर आता मिक्स करून झालेलं आहे. तर इथे माझ्याकडे एक पांढरा रुमाल आहे, तर तोच रुमाल स्वच्छ करण्यासाठी मी याचा वापर करणार आहे. तर यामध्ये आपण आता असा हा बुडवून ठेवायचा आहे. एक 15 मिनटं हा याला असंच बुडवून ठेवायचं आहे आणि 15 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. व्यवस्थित अगदी बुडवूया. पाणी गरम असल्यामुळे मी चमच्यानेच हा असा दाबून घेत आहे. 15 मिनटं झालेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते की काय करायचं आहे. तर 15 मिनटानंतर अगदी असा थोडासा असं पाण्यातनं काढायचा हा, आणि जिथे कुठे डाग आपल्याला दिसत असेल ना तो थोडासा चोळून घ्यायचा. अगदी पटकन ह्याचे डाग निघून जातात. आणि पांढरे कपडे, आता मी इथे रुमाल घेतला आहे, तुम्ही सॉक्स घेऊ शकतात किंवा एखादा टी शर्ट वगैरे असेल, काहीही आपण घेऊ शकतो. तर माझ्याकडे रुमाल होता म्हणून मी एकच गोळी घातलेली. जर तुम्ही शर्ट किंवा टी शर्ट वगैरे असं काही घेणार असाल किंवा मोठा कपडा असेल तर 2 ते 3 गोळ्यांचा वापर करा. छान अगदी झटपट अगदी साफ स्वच्छ होतात अगदी कपडे. हे बघा, तर इथे रुमाल माझा स्वच्छ झालेला आहे. मी आता स्वच्छ पाण्याने हा धुवून तुम्हाला एकदा दाखवते. तर पाण्यातनं मी दुसऱ्या काढून घेतलेला आहे. तर हा बघा, रुमाल छान झालेला आहे. तर आता मी हा वाळत घालणार आहे.
तर आता हा वाळत घालायचा आहे. तर आता पुढचा उपयोग आपण बघूयात. तर त्यासाठी देखील मी इथे गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. तर गरम पाण्यामध्ये मी गोळ्या घालून घेणार आहे. तर इथे मी एक गोळी माझ्याकडे होती ती घातलेली आहे. त्यानंतर ह्या दोन छोट्या गोळ्या ज्या आपल्याला गाडी वगैरे लागते म्हणून आपण उलटीच्या गोळ्या ज्या असतात ना, प्रवासी गोळ्या वगैरे, त्याच्यातलं पाकीट माझं गेल्या वर्षीचं उरलेलं जेव्हा आम्ही गावी गेलो तेव्हाचं, तर त्यातल्या ह्या गोळ्या मी घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपण आपलं भांडी वगैरे घासल्यानंतर सिंकमध्ये हे ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून यातून आपले कॉक्रोच येतात किंवा घाण वास वगैरे येतो ना, तर तो वास येत नाही, दुर्गंधी अजिबात येत नाही. तर जेव्हा कधीही तुमच्याकडे अशा गोळ्या उरतील ना, तर त्या डस्टबिनमध्ये फेकून देण्यापेक्षा अशा प्रकारे गरम पाण्यात घालून तुम्ही यामध्ये टाका, म्हणजे कुठलाही कीटक किंवा किरमं वगैरे येतात ना, तीही येणार नाहीत. त्यानंतर कुठलीही दुर्गंधी पण येणार नाही. तर हे सिंक आणि बेसिंग दोन्हीमध्ये तुम्ही घालू शकतात. पुढचा उपयोग आहे तर हे बघा, इस्त्री करताना माझ्या मुलीच्या ड्रेसला ही इस्त्री लागली जास्त गरम झाल्यामुळे आणि याला असं कपडा चिटकला आहे. तर हा चिटकलेला कपडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी काय केलं आहे, मी इस्त्री थोडीशी गरम करून घेतली आहे. गरम इस्त्री करूनच नंतर आपल्याला ही गोळी अशी घासून घ्यायची आहे. तर गोळी तुम्ही बघू शकता, मी थोडी मोठी घेतलेली आहे, अगदी छोटी गोळी घेऊ नका, कारण आपण इस्त्री गरम केलेली आहे त्यामुळे आपला हात भाजण्याची शक्यता असते. तर हे बघा, गोळी गरम करून घ्यायची आणि अशा प्रकारे आपण यावरती इस्त्रीवरती अशी घासून घ्यायची. अगदी झटकेपट आपला जो कपडा वगैरे काही चिटकला असेल ना, तो पटकन निघून जातो. तुमच्या इस्त्रीला काही डाग वगैरे काळे वगैरे लागलेले असतील ना, तर तेही स्वच्छ होतात. हे बघा, तर अशा प्रकारे तुम्ही इस्त्री देखील क्लीन करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की इस्त्री थोडीशी गरम असली पाहिजे आणि गोळी थोडी मोठी घ्या, जेणेकरून हात भाजणार नाही. आता ही संपूर्ण गोळी मी अशा प्रकारे या इस्त्रीवरती फिरवून घेणार आहे आणि पूर्ण हे क्लीन करून घेणार आहे. आणि त्यानंतर एका कापडाने हे स्वच्छ अगदी पुसून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी संपूर्ण घासून घेते. जिथे जिथे लागलं आहे ना, कपडा चिटकला आहे, तिथे सगळीकडे मी घासून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे बघा, मी तुम्हाला दाखवते एकदा. ही बघा, गोळी देखील केवढीशी झालेली आहे. मोठी गोळी होती, अर्धी झालेली आहे, म्हणूनच गोळी आपण मोठी घ्यायची आहे. आता ही मी पुसून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अगदी क्लीन झालेली आहे गोळी. तर आणि हा कपडा हा उरलेला जो त्याला चिटकलेला होता ना, तो निघालेला आहे. तर आता पुढचा उपयोग आपण बघूया. तर त्यासाठी हे बघा, इथे कढई आहे. तर ही ॲल्युमिनियमची कढई आहे, तर खूप तेलकट वगैरे झालेली आहे. तर याच्याऐवजी ॲल्युमिनियमच्या कढईच्या ऐवजी तुम्ही लोखंडी कढई घेतली ना तरी देखील चालेल. आता इथे मी गोळ्यांचं जे पाकीट असतं ना रिकामी राहिलेलं, ते घेतलेलं आहे. यामध्ये साबण घालून घेतलेलं आहे, म्हणजे डिशवॉश लिक्विड जे असतं ते घालून घेतलेलं आहे. आणि आता या रिकाम्या पाकिटाने आपल्याला व्यवस्थित अगदी घासून घ्यायचं आहे.
तर अगदी फटाफट ही कढई अगदी स्वच्छ निघते. याच्यातले काही डाग वगैरे लागले असतील, करपलेलं असेल किंवा काळे डाग पडले असेल ते सगळे निघून जातात आणि वेळही लागत नाही. छान अगदी सोप्पा अगदी उपाय आहे. तर अगदी फुकट जाणाऱ्या म्हणजे जे आहेत गोळ्या आपण जे टाकून देणार आहे डस्टबिनमध्ये त्यापासून हे असे उपयोग केलेले आहेत. तर हे बघा, व्यवस्थित अगदी घासून घ्यायचं आहे. तर साईड साईडने आपली ही कढई माझी थोडी काळपट झाली होती म्हणून मी व्यवस्थित अगदी घासून घेणार आहे. तर आम्ही लहान असताना आमच्याकडे एक तवा होता, तो होता लोखंडी तवा होता आणि त्यावेळेस माझी आई देखील अशा जुनी जी पाकिटं असतात ना गोळ्यांची त्याने घासायची. तर तोच उपयोग मी आज इथे केलेला आहे. ते हे बघा, मधल्या भागात थोडं काळपट झालेलं आहे जास्त, तर तिथे व्यवस्थित अगदी घासून घेते आणि तिथे तुम्ही बघू शकता काळं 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 असं निघत आहे यातून. हे बघा, तर आता स्वच्छ अगदी एकदा मी धुवून घेणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईक करा. जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की यातली कोणती आयडिया तुम्हाला आवडली किंवा कोणता उपयोग तुम्हाला आवडला हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता ही मी घासून झालेली आहे, तर आता मी ही धुवून घेते कढई. तर आता पटापट आपण धुवून घेऊयात आणि हे बघा, धुवून झालेली आहे आणि आपली कढई स्वच्छ अगदी निघालेली आहे. धन्यवाद.